कुपवाडमधून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मोठे मताधिक्य देऊ, भाजप शिवसेना वगळता सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विशाल पाटील यांना दिली ग्वाही. कुपवाड परिसरात अकुज मंगल कार्यालयात विशाल पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना विशाल पाटील म्हणाले, कौलापूर विमानतळाच्या जागेचा वापर बाजार करण्याचा डाव भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनी आखला होता, मात्र तो जनतेनं हाणून पाडला. हे खासदार विमानतळ ड्रायपोर्ट यांच्या नुसत्याच घोषणा करत दिशाभूल करत असल्याची परखड टीका काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी केलं. कुपवाडमधील अकुज मंगल कार्यालयामध्ये विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी विशाल पाटील हे बोलत होते. प्राध्यापक शरद पाटील सरांचा उल्लेख करत त्यांनी सर्व समाजाच्या लोकांनी एकत्र येण्याची आवश्यकता असून अनेक आमिषं आली, मात्र आपण क्रांतिकारकांचा नातू असल्यानं जनतेतूनच निवडून जाण्याचा निर्णय घेतला असंही सांगत त्यांनी विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्यावर परखड शब्दात टीका केली. यावेळी कुपवाड विकास सोसायटीच्या वतीनं विशाल पाटील यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक कुमार पाटील यांनी करत वसंतदादा पाटील यांचे कुपवाडच्या विकासात मोठं योगदान असल्याचं सांगितलं. यावेळी अण्णासाहेब उपाधे, नरस गोंड पाटील, दीपक सरोदे, अनिल कवठेकर, अनिस मुजावर यांनी मनोगत व्यक्त करत कुपवाड शहर परिसरातून विशाल पाटील यांना मताधिक्य देण्याचा निर्धार केला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पाटील सर हे त्या पूर्ण प्रचार प्रक्रियेत आपल्या बरोबर होते. मला आठवते, आपली प्रचार फेरी कुपवाड शहरातून निघालेली आणि प्रचार फेरीत प्रत्येक गल्लीत आपल्यासोबत शरद पाटील सर आपल्यासोबत चालले. प्रत्येक घराबाहेर त्यांची एवढे संबंध होते की प्रत्येक घराबाहेर गेल्यावर त्या घरचा कर्ता पुरुष किंवा महिला कोण आहे त्याला नावाने आतून हाक मारून ये बाहेर, आणि प्रत्येकाला समजून सांगत होते की विशालला निवडून आणलं पाहिजे, पुरोगामी विचार हा ह्या जिल्ह्यात जिवंत राहायला पाहिजे. आज सर असते तर निश्चितच आपल्या सगळ्यांना खूप मोठी ताकद आणि ऊर्जा मिळाली असती. नातू, क्रांतिकाराचा नातू स्वतःच्या स्वार्थासाठी कुठेतरी पदावर बसण्यासाठी अशी तडजोड करा लागला तर वसंतदादाचा नातू शोभणार नाही, ही जाणीव आमच्या मनात. जर खरोखर माझ्या नशिबात खासदार व्हायचं लिहिलेलं असेल तर मी जनतेतूनच खासदार होणार हे मी त्या ठिकाणी ठरवलं. अवघड आहे, अवघड निवडणूक अवघड आहे, माझ्यासाठी अवघड नाही आहे, माझ्या मागे जनता आहे. आणि म्हणून काय आता भाषणं करायची नाहीत, प्रत्येकाकडे जायचं, तुमचा आशीर्वाद मागायचा, तुम्ही सोबत राहावा ही विनंती करायची.
आणि तुम्ही ते प्रेम द्या हे मला वाटतं. मी प्रत्येक ठिकाणी गेलो, ज्या भागात माझा संपर्क नाही त्या भागातही गेलो आणि एवढं प्रेम लोक मला दाखवतात. 1500 वेळा बोलला, वाटून घ्या, 700-700 गाव आहेत, एकदा तरी कुपवाड किंवा आसपासच्या गावाचं नाव दोनदा तरी निघालं असेल, असेल का नसेल? जाऊ दे, मिरज विधानसभा मतदारसंघ, SANGLI विधानसभा मतदारसंघ तर एक दोनदा बोलले असतील की नाही? 1200 वेळा संधी होती. अहो SANGLI जिल्ह्याचं नाव तर काढलं असेल की नाही 1200 दिवसात एकदा? एकदाही बोललं नाही ना, कुठला विषय मांडला ना, कुठली चर्चा घडवली. असे खासदार काय उपयोगाचे? कुणाला खासदार का व्हायचं आहे आणि तरी खासदारकी का मागावी हेच त्यांना कळत नसेल. फक्त सत्ता घ्यायची, कुठेतरी प्लॉटिंग, व्यवसाय, खंडणी अशा गोष्टी धंदा चालावा म्हणजे तुम्हाला खासदार व्हायचं तर कसं होणार?
Bureau report, SBN Marathi, Kupwad.